हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक अंड्यापासून नवीन अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी केलीसुद्धा असेल, पण एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. इथे मी चार कांदे घेतलेले आहेत, तर आपल्याला कांदे सोलून बारीक कट करून घ्यायचे आहे. या रेसिपीसाठी कांदा आपल्याला थोडासा बारीक कट करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा कट केल्यानंतर आपल्याला एक टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो कट झाला की एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातल्यानंतर तेल गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, तेल गरम झालं की आपण जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे आणि आपल्याला छान व्यवस्थित अगदी परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, कांदा अगदी छान व्यवस्थित परतलेला आहे आणि कांद्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. तर कांदा परतल्यानंतर आपल्याला लगेच एक टोमॅटो आपण कट करून घेतलं होतं ते टोमॅटो घालायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित छान परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. इथे आपल्याला कांदा आणि टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतलं की काय आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक चमचा भरून बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मटण मसाला घालायचा आहे. मसालेसुद्धा आपल्याला कांदा आणि टोमॅटोवर व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. या भाजीमध्ये आपण जो मटण मसाल्याचा वापर केलेला आहे त्याने अगदी भाजीला छान अशी चव येणार आहे. तुम्ही मटण मसाल्याच्या ऐवजी कोणताही गरम मसाला वापरू शकता. पहा, इथे मसालेसुद्धा अगदी छान परतलेले आहे. मसाले परतले की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला एक अर्धा ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला कांद्यामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. तर कांदा आणि टोमॅटो पाण्यामध्ये छान अगदी व्यवस्थित मऊ करून घ्यायचा आहे. तुम्ही कधी या पद्धतीने ही भाजी केली आहे का? केली नसेल तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच करून पहा. अगदी छान अगदी मऊ लुसलुशीत ही अंड्याची भाजी होते. तर पहा, पाणी घातल्यानंतर छान अगदी व्यवस्थित परतलं की इथे मी चार अंडी फोडून घेतली होती. तर आपल्याला अंडी कांद्या आणि टोमॅटोवर घालायची आहे. घातल्यानंतर आपल्याला लगेच उलटणं लावायचं नाही किंवा अंड लगेच मिक्स करून घ्यायचं नाही. आपल्याला दोन ते तीन मिनटं अंड घातल्यानंतर तसंच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
अंडं घातल्यानंतर लगेच मिक्स का नाही करायचं की आपण जे अंडं घातलं त्याचं अगदी जास्त मिक्स होणार नाही. अंड्याचे असे थोडे थोडे तुकडे ह्या भाजीमध्ये होतात आणि अगदी भाजी खायलासुद्धा अगदी छान लागते. तुम्ही कधी अंड्याच्या चटणीमध्ये पाण्याचा वापर केला आहे का? तर केला नसेल तर एकदा नक्कीच करून पहा. पाणी घातल्याने अगदी भाजी छान मऊ लुसलुशीत होते. तर पहा इथे मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे अंड्याची चटणी आपली खाली कढईला लागणार नाही. अंडा आपल्याला एकदम सुट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अंडा अगदी छान व्यवस्थित सुट्ट झालेला आहे. ही अंड्याची चटणी सतत हलवत राहिली की ह्याला पाणी सुटत नाही. नाही तर काय काय वेळेस काय करतो आपण, अंडी सोडतो आणि एकदा दोनदा हलवतो, मग अंड्याची चटणीचा थोडासा गोळा तयार होतो. तर तसं न करता अंडी सोडल्यानंतर कढईमध्ये सतत हलवत राहा, म्हणजे अंड्याचा हा गोळा तयार होत नाही. तर पाय व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही माझी अंड्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.